मंत्री फिरो, उपमुख्यमंत्री फिरो किंवा मुख्यमंत्री फिरो, <clears throat> हे का फिरताय? कारण यांच्या सगळ्यांच्या तोंडाला रक्त लागलेलं आहे. गुंडशाही आता हे पिता पुत्रच करताय ना. हे इथली गुंडशाही म्हणजे मतदारांना ब्लॅकमेलिंग करणं.
नाथांच्या नगरीमध्ये जर पाहिलं आता निवडणुकीला वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. प्रत्येक पक्षाकडून कंबर कसण्यात आलेली आहे. तिकडं विरोधक असो किंवा सत्ताधारी असो याकडून आता कंबर कसण्यात आलेली आहे. प्रचाराला वेग सुद्धा आलेला आहे. मंत्री महोदयांचे दौरे सुद्धा पैठणच्या दिशेने आता पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे आता आपण जर पाहिलं तर शिवसेना उबाठाचे उमेदवार आणि दत्ताभाऊ, काय सांगाल? सध्या जर पाहिलं तर मंत्र्यांचे दौरे जर सत्ताधाऱ्यांच्या आता पैठणच्याकडे दिशेने वळण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भेटीगाठी सुद्धा होताना पाहायला मिळत आहे. हे मोठं आव्हान आहे का थोपायला तुम्ही कशा पद्धतीने पुढे चालला?
यार थांबा ना रे. हे बघा, मंत्री फिरो, उपमुख्यमंत्री फिरो किंवा मुख्यमंत्री फिरो, <clears throat> हे का फिरताय? कारण यांच्या सगळ्यांच्या तोंडाला रक्त लागलेलं आहे. नगर विकास खातं असं आहे की आता ऑनलाईन ऑर्डर निघत नाही, प्रशासकीय मान्यता ऑफलाईन काढतात. तिकडून किती करोड रुपये आले, इकडं फक्त नगर परिषदेत मुख्याधिकारी आणि अकाउंटंट पकडला तर सगळे पैसे उचलून घ्यायचं काम हे लोक करताय. आणि यांच्या तोंडाला संपूर्णतः रक्त लागल्यामुळं हे मंत्रीच काय मुख्यमंत्री बी गल्लोगल्ली फिरणार आहे नगर परिषदा ताब्यात घेण्यासाठी. परंतु आमच्या या पैठणची परिस्थिती मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी एकमेव पक्ष आपला ठरलेला आहे की आपण 25 सीट उभा केलेले आहे आणि 25च्या 25 कडवट बाळासाहेबांचे शिवसैनिक आपण उभा केलेले आहे. त्यामुळं मुख्यमंत्री आले, उपमुख्यमंत्री आले तर या पैठण नगरीच्या निकालामध्ये तीळ मात्र या ठिकाणी फरक पडणार नाही.
तुम्ही आता म्हणलात कडवट शिवसैनिक, दुसरे कडवट नाही का? पण ते कोणते शिवसैनिक मग?
ते गद्दारच आहे ना, सगळ्या देशात नाही काय जगाने दखल घेतली ते. 32 देशामध्ये त्यांच्यावर गद्दारी शिक्का लागलेला आहे, देशातच नाही महाराष्ट्रातच नाही. गद्दारीचा शिक्का हा लागलेला आहे आणि तो मिटू शकत नाही त्यांचा काही जरी झाला. आणि त्यांचा पक्ष राहायला किती दिवसाचा आहे? सगळ्या निवडणुका हो द्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्यानंतर हे गद्दार गटाचे लोक ना सत्तेत राहतील ना यांचा पक्ष अस्तित्वात राहील, अशी परिस्थिती एकनाथ शिंदेच्या पक्ष.
काय कारण की आता जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहे आणि प्रदेशाध्यक्ष यांनी सांगितलं की 2 तारखेपर्यंत थांबा, आम्हाला युती टिकवायची म्हणून.
युती टिकवायची हे तर त्यांना आज सत्तेत हे म्हणावंच लागणार आहे. पण एकनाथ शिंदेला संपवण्याचा पूर्णतः विडा त्यांनी उचललेला आहे आणि नंतर अजितदादाचा नंबर लागला. आता पहिले एकनाथ शिंदेचा लागणार आहे, कारण आपण बघतोय आता बातम्या बघताय तुम्ही, एकनाथ शिंदे दिल्लीला किती वेळेस जातात, किती वेळेस येतात आणि खूप त्यांच्यामध्ये फार दुरावा निर्माण झालेला आहे. परंतु आता या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका झाल्यानंतर हे सगळ्या जनतेच्या समोर येणार आहे आणि शिंदेचा मुळात पक्षच राहणार नाही. मुळात पक्ष हा भारतीय जनता पार्टीने त्यांच्या सत्तेचा वापर करून शिंदेंना पक्ष दिलेला आहे, नाही तर शिवसेना हा पक्ष मुळामध्ये ठाकरेंचाच आहे.
पण सत्तेचा गैरवापर करून त्यांनी हा एकनाथ शिंदेंना दिला. पण ओढ्याला खळखळाट थोडे दिवस असतो.
नंतर पाणी.
ठाकरे कुटुंब हे समुद्र आहे, न कधी आटणारं समुद्र आहे. ठाकरे कुटुंबाची ही शिवसेना पक्ष आहे आणि बाळासाहेबांनी जे कडवट शिवसैनिक निर्माण केलेले या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, ते आजही खंबीरपणे उद्धव साहेबांच्या पाठीशी उभा आहे.
वरच्या लेवलला युती जर असली महायुतीमध्ये, मात्र जर पाहिलं तर आपण सिंधुदुर्ग असेल, राणे जे आहेत कुटुंब, म्हणजे एक भाऊ दुसऱ्या भावाचे प्रकरण समोर आणतोय, पैसे समोर आणतोय. सिल्लोडमध्ये सुद्धा आता आजच नवीन एक प्रकरण घडलं आहे, शिंदे आणि भाजप गटामध्ये हाणामारी सुद्धा झालेली आहे पैसे वाटपाच्यावर. असं काही चित्र इकडे दिसतंय?
सिल्लोडमध्ये शिंदे गट आणि भाजपमध्ये जी हाणामारी झालेली आहे त्या ठिकाणी अब्दुल सत्तारचा, जसं आम्ही पैठणला म्हणलं भुमरेंचा दहशतवाद, तसं सिल्लोडमध्ये सुद्धा अब्दुल सत्तार यांचा एक दहशतवाद आहे आणि तो अनेक दिवसाचा आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं आणि त्यांचं त्या ठिकाणी अनेक दिवसाचं भांडण लागलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या ज्या पदाधिकाऱ्यांनी जे काही केलं असेल, पण ते परत मॅनेज पण होऊ शकतात, कारण ते एकच आहे युतीमधले सगळे.
म्हणजे काय कारण बरं म्हणजे मॅनेज होण्याचं?
पैसा. तसं बाळासाहेबाचा कडवट शिवसैनिक मॅनेज होत नाही. आज किती आमच्या शिवसैनिकाला प्रलोभन आले, पण कोणीही उमेदवारी अर्ज मागे घेतला नाही. आमच्याकडे 75 इच्छुक होते, 25 उमेदवारी आम्ही दिल्या, 50ची 50 लोक आमच्या सोबत आहे, नाराज नाही, एक पण नाराज.
एक बिनाराज. दुसरा आता मूळ खाली प्रश्नाकडे आपण थोडंसं, तुम्ही सत्ता भोगली, काँग्रेसने सत्तेवर काही दिवस राहिलेले आहे, आता भाजपने सध्या या ठिकाणी सत्ता, ह्या तिन्ही याच्यामध्ये तुमच्या नगरपरिषदेवरती कर्जसुद्धा अशी देखील चर्चा आहे.
नगर परिषदेवर खर्च नाही आहे, कारण नगरपालिकेला आमची पैठण नगरपालिका ही फार दुबळी नगरपालिका आहे. कारण या ठिकाणी अनेक वर्ष ही काँग्रेसची सत्ता होती, त्यानंतर भुमरेंच्या माध्यमातून या ठिकाणी सत्ता होती. पैठण नगर परिषदेला उत्पन्नाचा कुठलाही स्रोत या ठिकाणी नाही आहे. त्यामुळं जे काय शासनाचं अनुदान येईल त्या अनुदानावरच आमची नगर परिषद चालते, असा विषय. त्यामुळं कर्ज वगैरे आमच्या नगर परिषद <coughs> नाही आहे, परंतु जे अनुदान यांनी आणलं हे भ्रष्टाचार करण्याचं काम या पितापुत्रांनी केलेलं आहे.
तुम्ही वारंवार एक शब्द वापरताय, गुंडशाही, या हाताला थोडून लावेन, या हाकलून लावेन, या ठिकाणची. काय वाटते, कोण करते गुंडशाही?
गुंडशाही आता हे पितापुत्रच करताय ना. हे बघा, हे अगोदर गरीब कुटुंब,
गुंडशाहीचं स्वरूप असतं, कोणती गुंडशाही, कोण वसुलीची असते, वेगळी गुंडशाही असते, ही इथली गुंडशाही कशी आहे?
इथली गुंडशाही म्हणजे मतदारांना ब्लॅकमेलिंग करणं, मग जो एखादा नोकरदार असेल तर त्याची बदली करणं, त्याच्या घरी दम देणं, त्याचं मतदान प्राप्त करून घेणं. एक आमच्याकडं प्रभाग क्रमांक 1 मध्ये एक समाज कल्याणला अधिकारी आहे, त्याचे भाऊ भारतीय जनता पार्टीचा प्रचार करत होते आत्ता ह्या नगरपालिकेमध्ये. त्याच्या भावांना घरी जाऊन दम दिला आणि त्यांना रुमाल घातला त्यांनी.
अधिकाऱ्याला
धनुष्यबाण नाही, अधिकाऱ्याला नाही, त्याच्या सगळ्या फॅमिली परिवाराला प्रवेश करायला लावला. मग याला गुंडशाही म्हणायचं नाही का?
म्हणजे इच्छा नसतानाही बळजबरीचा प्रवेश.
इच्छा नसतानाही बळजबरी. आता लोकांच्या घरी जातात, ते म्हणतात खासदार कुठं मतदान मागायला घरी येत असतो का, मी आलो मला मतदान करा. तुम्हाला बोलावलं कोणी घरी? म्हणजे अशा प्रकारे. आणि आज सगळेचे सगळे भुमरे खानदान या ठिकाणी पैठण नगरीत आलेलं आहे. या पैठण नगरीतली जनता सुज्ञ, ते सगळे म्हणतात की बुवा एकट्या माणसामुळं व एकट्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षामुळं हे आज यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. सगळे ग्रामीण भागातील त्यांचे जेवढे कोणी गुत्तेदार असतील, गुत्तेदार त्यांच्याकडे कार्यकर्ता राहिलेला नाही, ह्या गद्दार गटाकडे कार्यकर्ता नाही, सगळे गुत्तेदार आहे. हे गुत्तेदारांना त्यांनी सांगितलं, हा बाबा जर बसला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ताब्यात जर नगर परिषद गेली तर तुमच्या दुकाना बंद होतील. त्यामुळं ते बी आता इथं सक्रिय झालेले. म्हणजे ज्यांचं इथं मतदान नाही, येऊ नये प्रचाराला असा भाग नव्हे, पण किती 200-500 लोकांनी आणि 1000-2000 लोक बाहेरून इथं आणलेले आणि प्रत्येक घरातलं मतदान ची जबाबदारी त्यांना दिलेली. एक 20-20 50-50 मतं यांना पकडायचं, मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर घेऊन जायचं, त्यांचं मतदान करून घ्यायचं, अशा प्रकारचं प्लॅनिंग आहे त्यांचं. मग याला दहशतवाद नाही म्हणायचं तर काय म्हणायचं?
बरं, एवढी भाजपाला ही लढाई महत्त्वाची वाटली कारण की थेट मंत्री महोदय म्हणजे अतुल सावे या ठिकाणी आले, परत आपण नंतर भागवत कराड सुद्धा या ठिकाणी सगळे आलेत. नेमकं एवढे मोठे नेते आणण्यापुरतं पैठण, एवढं पैठण त्यांना पैठणची जी एवढी महत्त्वाची सीट आहे का जी त्यांना घ्यायची मग?
हे बघा, इथं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्वात चांगली परिस्थिती उद्धव ठाकरे पक्षाची या पैठण नगर परिषदेमध्ये. आणि उद्धव साहेबांना या ठिकाणी खच्चीकरण करायचं, उद्धव साहेबाचा पक्ष नेस्तनाबूत करायचा, ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी ते सगळं शक्ती या पैठणमध्ये पणाला नाही, अजिबात नाही.
शक्य आहे ते?
या पैठण नगरीमध्ये तर शक्य नाही. ते सगळे एकत्र जरी आले तरी शक्य नाही.
कोणाचा सामना करावा लागेल?
आपलाच सामना करावा लागला उद्धव ठाकरे पक्षाचा. आम्ही तर आहेच नेते, वकील, धमक आहेच ना.
धमक आहे, धमक आहे.
आम्ही आज पडलो 2 वेळेस विधानसभेला, तरी सुद्धा जनतेच्या सेवेमध्ये. अहो, इथं आज काही लोकांना संभाजीनगरचे गुंड आणून सुपारी देऊन इथं हातपाय तोडण्याचं काम झालं पैठण नगरीत. पहिली घटना आहे की सुपारी देऊन, नाही तर पैठणच्या लोकांना कोणाचं असं वर बघायची हिंमत नव्हती. पण हे भुमरेंनी खासदार झाल्यापासून आणि पालकमंत्री झाल्यापासून त्यांच्या मुलांनी व त्यांनी या संभाजीनगरमधले जेवढे काही गुन्हेगार असतील, 302, 307, चोऱ्या माऱ्या, पाकिटमारी, सगळे तुम्हाला त्यांच्यासोबत फोटो दिसतील. तुम्ही कधीही चेक करा.
त्यासोबत दिसतील. आम्ही काही त्यांना चर्चा केली, असं लक्षात आलं की पैठण शहरामध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे जर आपण जर पाहिलं तर 20 लोक उभा आहे तर 20 लोकांमध्ये कमीत कमी 20 लोकांमध्ये 15 लोक हे दारू वगैरे पिऊन त्या ठिकाणी फिरत असतात. म्हणजे एवढ्या प्रमाणात बेरोजगारी आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात व्यसनहीन झालेलं आहे शहर हे.
पूर्ण व्यसनाधीन आहे, भुमरेंनीच केलेलं आहे. भुमरे स्वतः व्यसनाधीन माणूस आहे.
परंतु आता त्यांनी काय केलं त्याच्यातलं जाऊ द्या, परंतु या ठिकाणी भुमरेंना 25 उमेदवार उभे करताना प्रभाग 4 मध्ये भाजपचा उमेदवार घेतला, त्याला उभा केलं.
बरं तुम्ही <laughs>
प्रभाग 11 मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेचा ज्यांनी प्रचार केला 2024ला, त्या उमेदवाराला उमेदवारी दिली. म्हणजे 25 सीट त्यांना भेटले नाही, राष्ट्रवादीचे 2 सीट त्यांना आघाडीमध्ये युतीमध्ये घ्यावं लागले. तुमची महायुती आहे तर भारतीय जनता पार्टी पण तुमच्या महायुतीत पाहिजे ना.
बरोबर.
राष्ट्रवादीची पण घेतले तर किती दिले त्यांना? 2 सीट दिले, बाकी सगळे आयात करून उमेदवार त्यांना द्यावं लागले. त्यामुळं त्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. आणि राहिला प्रश्न विधानसभेच्या निकालाचा, त्यांनी स्वतः कबूल केलेला आहे की मी कुठून मतदान आणलं, काय आणलं. त्यामुळं पैठण विधानसभेतला प्रत्येक गावात जर गेलं तर तो व्यक्ती म्हणतो आमच्या गावाने एवढं मतदान केलं तरी तुमचा पराभव का झाला माझा.
आता तशी परिस्थिती.
आजही लोकांना प्रश्न पडलेला आहे. परंतु त्यांनी ज्यावेळेस म्हटलंय की मी 20,000 30,000 मतदान बाहेरून आणलं, आता लोक म्हणते तुम्हीच आमदार आहे साहेब, आम्हाला आमदार म्हणून ट्रीट करतात लोक. ठीक आहे, पदावर नाही आम्ही, पण ती
म्हणजे तुम्ही बाबा जनतेतले आमदार म्हणून त्यांनी ते निवडणूक नसले पण तुम्ही जनतेतले.
स्लोगनच तयार केलेलं आहे पैठण विधानसभेने, जनतेच्या मनातले आमदार दत्ताभाऊ गोरडे.
बरं. थोडं मागं नेतो तुम्हाला. आता तुम्ही सांगितलं की मोठे पण दारूचे दुकान आहे त्यांचे असत वगैरे, तुम्ही सांगितलं की ते स्वतःच दारू वगैरे पितात. तुम्ही जुने सोबत राहिलेले, सगळे राहिलेले, काय त्यांचा ब्रँड कोणता आहे?
<laughs> आता फार VIP brand घेतात ते.
तुमच्या काळातला ब्रँड
आता मला अशी माहिती मिळाली की ते 50,000 रुपयाचा खंबा पितात. पहिले ते 32 म्हणायचो आपण देशी दारूला, 32 पित होते पहिले ते.
अजून काही नाव आहे का?
पहिले ते 32 पित होते,
दादानी हातात 2 बाटल्या घेतल्या ते काय ते
ते भिंगरीच होतं ना, मग पहिले पित होते ना ते. पण आता 51,000चा खांबा पितात ते. पण ते त्यांच्या खाजगी जीवनात
गाव त्यांच्या मत त्यांच्या इकडचे लोक 15 पैकी सांगितले, 20 मधले 15 जण ते कोणते?
नाही. हो, ते आता सगळे त्यांच्या तोंडाचे वास घ्या तुम्ही. आता आमचे तर सगळे एक से बडकर एक उमेदवार आहे, सगळे तरुण उमेदवार देण्याचा प्रयत्न आपण केला.
तुम्ही जर नगराध्यक्ष झाला तर हा जो कलंक तुम्ही आता म्हणले तसा लागलेला आहे व्यसनाचं काढू शकता?
नाही, व्यसनाधीन जे लोक केले, आता व्यसनाधीन झालेला माणूस, याच्यासाठी आम्ही दुकानं काढण्याचा प्रश्न असा आहे की सरकारच दारू दुकानावर चालू राहिला, त्याच्यामुळे दुकान काढणं फार अवघड आहे.
दुकानं
आम्ही 15 वर्ष संघर्ष केला त्याच्यासाठी. आता आम्ही उलट्या प्रक्रियेत आलो, आता दुकानं चालू करा. भुमरेंना त्या दिवशी तुमच्याच बाईटमध्ये म्हणलो मी पैठणचं वाईन शॉप चालू करा. त्यामुळं मला त्यात काही खोलात जायचं नाही, परंतु या नगर परिषदेवर निश्चितपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा या ठिकाणी मशाल धगधगणार आहे.
मशाल धगधगणारे, बरोबर आहे तुमचं. मात्र मला एक अजून माझा एक शेवटाकडे तुम्ही एक प्रश्न आहे माझा. ती वैऱ्याची रात ते सांगतात की आता उद्या मतदान आहे, त्या आज वैऱ्याची रात असते वगैरे. ते काय वैऱ्याची रात म्हणजे इथं होऊ शकते अशी वैऱ्याची रात?
नाही नाही, इथं नाही होऊ शकत, कारण त्यांनी किती जरी पैसा वाटला या ठिकाणी, वैराची रात्र म्हणजे पैसा जो त्यांच्याकडे आता 2 नंबरचा पैसा झाला तो वाटण्याचा ते प्रयत्न करणार आहे. 40-50 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या नगर परिषदेमध्ये त्यांनी केलेला आहे. आणि आमचा जो दहशतवाद शब्द आहे, तुम्हाला सोपं सांगतो, त्यांनी पाचोडचा सरपंच भर दिवसा आणला होता, जयकुमार बाकलीवाल, भर दिवसा. राजू नाना भुमरे त्यांचे बंधू आहे, त्यांनी त्यांच्या मामाच्या पोराला भर दिवसा मारलं पाचोडमध्ये. तुम्ही पाचोडमध्ये जाऊन बघा, पाचोडचा माणूस तुम्हाला, तुम्ही फक्त म्हणा भुमरे असा भुमरे तसा, तुम्हाला चहा सुद्धा पाजणार नाही. एवढी दहशत त्यांची या ठिकाणी निर्माण झालेली आणि ती दहशत या पैठण नगरीमध्ये निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं आमचं पहिलं स्लोगन विकास हा होत राहील, पण
म्हणून तुम्ही
यांची दहशत मोडीत काढण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरेंनाच पाठबळ, या पक्षाच्या उमेदवारांनाच पाठबळ द्यावं लागेल, तेव्हा यांची दहशतवाद या पैठण नगरीतला.
म्हणजे उद्धव ठाकरे स्थानिकचा पठ्ठ्या रेडी आहे.
स्थानिकचं तर आहेच ना, आम्ही सगळेच आहे ना, मी एकटाच नव्हे तर माझ्या सोबतचे सर्व शिवसैनिक तयार आहे.
ठोपटले.
माझ्या शिवसैनिक ते हमला झालेला मी तुम्हाला सांगितलं नाही, मागून केला हो, सुपारी घेणार मी समोरून आला असता ना,
तसं.
यांनी याचा पाय तुटला पण त्यांनी 2-4 जणांचे पाय तोडले असते, पण त्याच्यावर मागून हमला केला. आणि तो हमला काल आम्ही स्पष्ट भाषणामध्ये सांगितलं हा भुमरेंनीच सुपारी दिली म्हणून.
मला एक शेवटचा प्रश्न माझा आहे की मला असं एक काम सांगा तुमचं, जर तुम्ही या सत्तेत बसला तर जे काम राहिलंय ते एकच काम तुम्ही ते महत्त्वाचं काम जे आहे तुम्ही ते पहिलं सोडवणार.
सगळ्यात महत्त्वाचं पाणी पुरवठा आम्ही या ठिकाणी चांगल्या दर्जाचा पाणी पुरवठा या ठिकाणी करू, नंबर 1.
म्हणजे आता सध्या ड्रेनेजचं पाणी काय?
ड्रेनेजच आहे, सकाळीच एक फेसबुक लाईव्ह केलं मी, त्याचं ड्रेनेजमध्येच पाईपलाईन आहे आणि तिथंच फुटलेलं आणि त्याच्यातून ड्रेनेजचं पाणी चाललं. मी सकाळी आज फेसबुक लाईव्ह केलं त्याचं. फार भयानक अवस्था आहे पैठण <coughs> शहराची.
पाण्याचा प्रश्न तुम्ही सोडवणार आहे.
नाही, पाण्याचा प्रश्न सोडवणार, स्वच्छतेचे प्रश्न सोडवणार. आणि आपण <coughs> 2.5 वर्ष ज्यावेळेस नगराध्यक्ष होतो त्यावेळेस जे रस्ते आपण बांधले ते रस्ते आजही एकही खड्डा त्या रस्त्यावर नाही. यांनी त्यानंतर आत्ता 1-2 वर्षात जे रस्ते बांधले ते पावसात वाहून गेले. म्हणजे इतका दर्जाहीन काम यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. त्यामुळं जनता निश्चितपणे यांना धडा शिकवते.
ते मी बऱ्याच वेळेस आधी काही ऐकलं 50 खोके एकदम, म्हणजे इकडे काही खोके असं ते अशी चर्चा चालली होती.
50 खोके तर आता ते सगळ्यालाच माहिती आहे, 50 खोके हा फक्त आकडा आहे. तसे 100-200 खोके घेतलेले, पण तो आकडा बाहेर आला 50चा. आता त्यांचं जावेद म्हणून त्यात तुम्ही संभाजीनगरूनच आला, ते जावेद त्याला पगार 10-15 हजार असेल, ड्रायव्हरला 20,000 असेल, 700 कोटीची प्रॉपर्टी त्याच्या नावावर आहे.
तरी प्रकरण इम्तियाज जलीलने उकरून काढल्यानंतर?
इम्तियाज जलील <coughs> साहेबांनी उकरून काढलं, पण यांच्या सत्तेच्या पुढं त्यामध्ये तपास काही व्हायला तयार नाही आहे. परंतु यामध्ये एक प्रोसेस असते सगळ्या गोष्टीमध्ये की तुम्ही डायरेक्ट उच्च न्यायालयात जाऊ शकत नाही, तुम्ही डायरेक्टली सुप्रीम कोर्टात जाऊ शकत नाही. आमच्या पक्षाच्या वतीने सुद्धा आम्ही जे अगोदर प्रोसेस करावं लागतात, उदाहरणार्थ जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तुमचं कमिशनर ऑफिस असेल, तुमचं भूमिलेख अभिलेख कार्यालय असेल, या कार्यालयाला आम्ही सुद्धा तक्रारी दिलेल्या आहे. आणि या तक्रारीचं त्यांनी जर निरासन नाही केलं, आर्थिक गुन्हे शाखा असेल, पोलीस प्रशासनाचं, याचं निरसन जर नाही झालं तर आम्हाला त्याला काही मुदत जाऊ द्यावं लागतील, मग उच्च न्यायालयात जावं लागतं. निश्चितपणे आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने त्या मॅटरमध्ये उच्च न्यायालयात गेल्याशिवाय राहणार नाही. त्यात आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलनंसुद्धा करणार आहोत. आमचं ठरलं पण होतं, अंबादासजी दानवे साहेब व खैरे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही कमिशनर ऑफिसला आंदोलन करणार होतो मिल कॉर्नरला, परंतु नेमकं नगर परिषदेच्या निवडणुकाची आचारसंहिता लागल्यामुळं ते आमचं आंदोलन स्थगित आहे. दुसरं एक महापुराचं आमचं एक मोठं आंदोलन होतं, ते पण आचारसंहितेमुळे स्थगित झालं. कारण मानवी महापूर, मी कायम म्हणत आलो की मानवी महापूर या ठिकाणी यांनी निर्माण केला. पूर नियंत्रण कायद्याचं स्पष्टपणे त्या ठिकाणी उल्लंघन झालेलं आहे. यांनी सकाळपासून 2 लाख पाणी सोडलं असतं तर <coughs> शेतकऱ्यांवर व या पैठण नगरीतील व्यापारी बांधव असतील किंवा जे फ्लड झोनमध्ये राहणारे रहिवासी असतील यांच्या घरामध्ये पाणी गेलं नसतं. आज 1 रुपयाचाही मोबदला ना शेतकरी बांधवाला मिळाला ना पैठण शहरातल्या व्यापाऱ्यांना मिळाला. यांनी फक्त घोषणा केल्या, परंतु महापुराचं 100% ठेवतील.
हे लक्षात ठेवतील पैठण.
आता आम्ही ज्यावेळेस प्रचारामध्ये आमचा एकच ध्येय होतं की आम्ही प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आणखी 2 दिवस प्रचाराचे बाकी आहे, परंतु आमचे 1 ते 12 प्रभागामध्ये प्रभागातले उमेदवार तर 3-3 वेळेस गेले, परंतु नगराध्यक्षाचा उमेदवार अपर्णा गोरडे या सुद्धा 12 प्रभागात प्रत्येक व्यक्तीच्या घरी जाऊन आल्या. मी एक पक्षाचा नेता म्हणून माझे सर्व सहकार्याच्या सोबत मी पण 1 ते 12 प्रभागातील संपूर्ण नागरिकांच्या प्रत्यक्ष भेटी आम्ही या ठिकाणी घेतल्या. त्यातूनच आम्हाला हे जाणवलंय की भुमरे या ठिकाणी दहशतवाद निर्माण करतात, म्हणूनच आम्ही या गोष्टीला दहशतवाद मिटवण्यासाठी असं म्हणतोय.
नक्कीच आपण जर पाहिलं तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी पाहिला तर पाण्याचा समस्येचा प्रश्न आहे. आणि दुसरीकडे आपण सांगितलं उमेदवारांनी की भुमरेंची पिता पुत्राची दादागिरी जी आहे आम्ही या ठिकाणी हाणून पाडू असा देखील विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. मात्र आता नेमकं विजयाचा गुलाल जो आहे हे जनता जनार्दन कोणाच्या खांद्यावर टाकतील हे देखील तेवढं पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Story.comसाठी मी देवराज, छत्रपती संभाजीनगर, पैठण.